शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या दुसऱ्या दिवशीच्या यात्रेत पंधरा जानेवारी रोजीच्या होम व भागणूक मिरवणुकीप्रसंगी बैलगाडीच्या रथात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर व महात्मा बसवेश्वर महाराज यांची प्रतिमा ठेवून मिरवणूक निघालेली होती त्या मिरवणुकीमध्ये अज्ञात व्यक्तीकडून महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेला पेपर लावून झाकून ठेवण्यात आल्याचे पाहावयास मिळाले मिरवणूक पुढे निघाली त्या दरम्यान बसवेश्वरांची प्रतिमा मिरवणुकीमधून काढून टाकण्यात आलेली दिसून येते सदर घटनेबाबत मंदिर कमिटीने खुलासा करावा अशी मागणी राष्ट्रीय लिंगायत महामंचाचे अध्यक्ष कुमार योगी सिद्धारामेश्वर यांच्या जत्रेमध्ये अक्षरदा सोहळ्याच्या वेळेस सात नंदीध्वज असतात त्यांच्यासोबत बैलगाडीचे रथ असतो या रथामध्ये महात्मा बसवण्णा व शिवयोगी सिद्धारामेश्वर यांची प्रतिमा लावण्यात आली काल गोम भोम गोमीमध्ये गोमचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी जात असताना काही लोकांनी बसेश्वरांचा फोटो झाकण्याचा प्रयत्न केला व पुढं अंतराने गोल मैदानाजवळ जेव्हा हा बैलगाडी पोचली तर फोटो काढण्यात आला त्यामुळं जर तुम्हाला जर झाकायचं काढायचं होतं तर लावलंच तर कशा आणि सिद्धरामेश्वरांची जी विचारधारा आहे आणि महात्मा बसवण्यांची जी विचारधारा आहे या समानतेला छेद देणारी घटना आहे अत्यंत वेदनादायक अशी घटना आहे या बो याबाबत पंच कमिटी यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी मला तर असं वाटतं की यात्रा ही मोठ्या प्रमाणात सुरळीत चांगल्या पद्धतीने चालू असताना की, की सोलापूरमध्ये एखादं वातावरण बिघडवणे हा कोणाचा डाव आहे का कुठला डाव कारण मध्यंतरी तुम्ही बघता या ठिकाणी सोलापूरात खूप काय घटना घडलेल्या आहेत आणि एकोणीस तारखेला भारताचे पंतप्रधान मोदी साहेब येत आहेत हे नरेंद्र मोदी साहेब स्वतः महात्मा बसवण्याचे भक्त आहेत आणि अशा या पार्श्वभूमीवर सोलापूरची कायदा व शिवस्था बिघडवणे आणि ते जातीय तेढ निर्माण करणे अशा प्रकार घड घडत आहे त्यामुळे आज आम्ही माननीय पोलीस आयुक्तांना भेटून निवेदन दिलं माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत कल्पना दिली व पंचकमिटी यांनासुद्धा भेट भेटून त्यांना हा प्रकारचा जाब विचारला आणि याची सखोल चौकशी होऊन जे कोणी या घ घटना हे कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचे प्रयत्न करत आहेत अशांना तात्काळ समाजकंटकांना अटक करून त्यांना आत घालण्यात यावे आणि सोलापुरातील कायदे व सुव्यवस्था शांतता राखवण्यास मदत करावी